र र र र र र यांचा आंबरस.
आवता.
आंबरस करते ती आणि भाकरी सोबत खाते ती. या आंबरस खायला या पा हर्षदचा आंबरस पा.
मला तर करू नाही झालाय.
ते हात दिवलं होतं ना पण.
आज देऊन आलती ती गाय.
आणि याचा तयारही झालाय, खायतही सुटलाय. तुला खायचे ना आंबरस? खायचे आंबरस खायचे? या बघ, या बघ, या बघ, या वाटी द्या बाई.
या बाई, याच्यामध्ये खायचं का? चपाती चपाती द्याव त्याला.
हा हा पी.
हं. द्या चपाती त्याला.
<laughs> त्याला मोठी वाटी पाहिजे.
बाळा थांबा. हं, घे.
तर पेत असेल तर पेव दे ना.
बघा ना कसं.
हा पी. हा पे पे.
बा पाहिजे त्याला.
भाकर भाकर पाहिजे भाकर.
हा,
हम्म दार
जायचं असं तर लगेच वर निघायला पटकन. त्याला ना सोनी सोनी घे सोनी. त्याला असा रोल कर सोनला लाग.
रोल.
होय रे, हात देऊन ये चांगलं.
हा हात देऊन ये. हा खायवाले खाय खाय खाय. हा आ कसं आहे रे?
आंबट लागत असेल जरा, त्या साखर टाकायला लागेल.
<laughs> कसं आहे रे भाऊ?
प्रियांश, ऐ प्रियांश, मला आंबट लागत आहे,
अरे खायवाले अजून वांग्यांची एकराची काय चटणी.
गोड लागत आहे ना?
हम्म ओले खाय बरं अजून. हा पा आंबरस, पा आंबरस कसं आहे रे? <laughs>
टाकल्या तर एक नवाल परीचा पोरा.
काय काय पाहिजे भाऊ? काय
घे.
तुझा? हा जा फुकायचे. फुक फुक. हा फुक जोरात. यप्पा यांचा आंबरस. <laughs> आ.
दादा.
अ. काय चटकशील बा का परत?
हम्म.
चटकला होता का नाही? दाखव बरं बुबू कुठे झाले, बुबू कुठे झाले दाखव बरं, दाखव दाखव. हा इथं बुबू झाली होती ना, इंगोळ धरला होता हातात
दोन्ही पण.
इथं.
मामाची टोपी द्यायला लागत होती.